Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
दादर रेल्वे स्थानकात बॅगमध्ये मृतदेह आढळला आहे. काल 5 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 11वर बॅगमध्ये मृतदेह सापडला होता. या घटनेनंतर दादर रेल्वे स्थानकात मोठा गोंधळ उडाला होता. पायधुनी पोलिसांनी या प्रकरणी 2 आरोपींना अटक केली आहे. आरोपींना मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती, त्यामुळे ते मृतदेह तुतारी एक्सप्रेसने घेऊन जाणार होते. परंतु आरोपींचा हा डाव रेल्वे पोलिसांच्या सतर्कतेमुळे फसला. रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान आरोपी प्लॅटफॉर्म क्रमांक 11वरून मृतदेह असलेली बॅग गाडीत चढवत होते, परंतु संशय आल्यामुळे आरोपींच्या बॅगेची तपासणी करण्यात आली अन आरोपींचं बिंग फुटलं. बॅगेची तपासणी सुरू असताना आरोपींनी पळण्याचा प्रयत्न केला. दरम्यान एका आरोपीने पळ काढून तर दुसऱ्या आरोपीला पोलिसांनी दादर रेल्वे स्थानकातून अटक केली आहे. जय छावडा आणि शिवजी सिंह असं अटक केलेल्या 2 आरोपींची नावं आहेत. आपापसात वादातून त्यांनी अर्शद शेख नावाच्या व्यक्तीची हत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.